This video like, share, comment and subscribe.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी रामचंद्र सरोदे. आज आपण लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी संदर्भात माहिती घेणार आहोत. आपण घर बसल्या कशा प्रकारे लाडक्या बहिणीची ई केवायसी करू शकता या संदर्भात मी सविस्तर माहिती सांगणार आहे. माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जे ऑप्शन मी फॉलो करेल ते जर तुम्ही फॉलो केले तर तुमच्या मोबाईलवरनं पण लाडक्या बहिणींनी ई केवायसी घर बसल्या करता येईल. जसं की लाडकी बहीण Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवरती आल्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी टच केल्याच्या नंतर असं लाडक्या बहिणीचं पेज ओपन होईल. ज्या ठिकाणी आपण पूर्वी फॉर्म भरायचो तेच अर्जदार लॉग इन, आवश्यक कागदपत्रे, योजनेची माहिती, मुख्य पृष्ठ त्याच्या खाली दिलेला आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. त्या ठिकाणी क्लिक करायचंय. त्यानंतर समोरील पेज ओपन होईल. कारण लोड घेत असल्यामुळे थोडा वेळ वेट करावा लागेल. या ठिकाणी लाभार्थी जे आहे त्याचा आधार नंबर टाकायचा आहे. जे काय आधार नंबर असेल लाभार्थ्याचा तो आधार नंबर टाकून या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे. जो कॅप्चा कोड असेल तो कॅप्चा कोड टाकून घेतो मी पण. या ठिकाणी कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर मी सहमत आहे या ठिकाणी क्लिक केलं की
प्रमाणीकरण करण्यासाठी सहमती देत आहे, म्हणून या ठिकाणी एक ओ टी पी करिता आहे, थोडक्यात लिहिलेली माहिती आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा याच्यावर टच करायचं. लगेचच तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी पुढील ऑप्शनमध्ये फिलअप करून त्यानंतर आपण पाहू. थोडं लोड घेत आहे साईट, काही वेळाने लगेच चालू होईल. हायट्रोपिक प्लीज ट्राय अगेन लेटर असं म्हणून एक ऑप्शन आलंय. तर रिफ्रेश करून या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आहे. कॅप्चा फिलअप करा. मी सहमत आहे. पुन्हा एकदा मी सहमत आहे झाल्याच्या नंतर ओ टी पी पाठवा याच्यावर टच करायचं. आपला ओ टी पी लगेचच येईल. थोडा वेळ वेट करावा लागेल.
हां, आता आपल्या पुढे ओ टी पी आलेला आहे, तो या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. हा ओ टी पी सबमिट केल्याच्या नंतर आपण सुरुवातीला लाभार्थी म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार कार्ड टाक नंबर तिथे फिलअप केला होता, कॅप्चा फिलअप केला होता. मी सहमत आहे या ऑप्शनवर टिक करून ओ टी पी पाठवला होता. तो ओ टी पी आल्याच्या नंतर ओ टी पी टाकल्यावर आपल्या पुढे हा एक दुसरा ऑप्शन आला आहे. या ठिकाणी वडिलाचे किंवा पतीचे आधार क्रमांक टाकायचे. हे लक्षात घ्या की ज्यांचे लग्न झाले असेल अशा लाडक्या बहिणींनी किंवा महिलांनी या ठिकाणी आपल्या पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. ज्यांचं लग्न झालं नसेल अशांनी वडिलांचा नंब आधार नंबर टाकला तरी चालेल. मी या ठिकाणी आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकलेला आहे वरती. वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा भरायचा आहे आणि कॅप्चा भरणं झाल्याच्या नंतर ते एक लक्षात घ्या की त्यांच्या पतीचा पण आधार मोबाईल नंबर लिंक असायला हवा. त्या नंबरवर पण एक ओ टी पी जाईल. आता चला मग आपण ओ टी पी पाठवा याच्यावर टच करू. ओ टी पी पाठवा टच केल्याच्या नंतर एक मॅसेज गेलेला असेल त्यांच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधारशी जो नंबर संलग्न असेल, लिंक असेल, अशा नंबरवरती एक ओ टी पी जाईल, तो या ठिकाणी टाकायचा. मी या ठिकाणी भरतोय. आता या महिलेच्या पतीच्या आधारचा नंबर जो की मोबाईलवर आहे. त्यानंतर ही एक अशी माहिती येऊन जाईल, नाव येऊन जाईल. त्यानंतर जी कोणती जात असेल ती जात प्रवर्ग या ठिकाणी निवडायचा. जसं की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती अ, भटक्या जाती ब, भटक्या जाती क, भटक्या जाती ड, विशेष मागास, सर्वसामान्य, यापैकी जी कोणती जात असेल ती निवडायची. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सर शासनाच्या स्थानिक संस्थेशी कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत.
या ठिकाणी बरेच जण का करतात, ही चूक होऊ देऊ नका. या ठिकाणी कोणता ऑप्शन निवडायचा आहे ते बघा, की सविस्तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या कुटुंबातला कोणता सदस्य सरकारी नोकरीला आहे का नाही, तर नाही म्हणून त्यांनीच सांगितलेलं आहे. आणि परत सेवानिवृत्त वेतन घेत नाही, तर बरेच जण या ठिकाणी नाही करतात. नाही याचा अर्थ असा होईल की तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्य हा सरकारी जॉबला किंवा सेवा सेवानिवृत्त आहे असं ग्राह्य धरला जातो. तर त्या ठिकाणी होय होय या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा एक ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिले महिला योजनेचा लाभ घेत आहे. हां, आपण मागे म्हणलो होतो की तीन महिला असतील तर त्यांना लाभ मिळणार नाही असं सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर त्याचप्रमाणे इथे पण त्यांनी ऑप्शन दिलेला आहे की एक महिला विवाहित व एक अविवाहित लाभ घेत आहे. या ठिकाणी पण होय हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. व तसेच उपरोक्त अनुक्रमांक एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई पात्र राहील. हे एक ऑप्शन आहे, याला टिक करायचं आहे. टिक करायचं व त्यानंतर सबमिट करा या ऑप्शनवर टिक करायचं. सबमिट केल्यावरती लक्षात घ्या की तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा एक सक्सेसफुलचा ऑप्शन येईल. सक्सेसफुल म्हणजे याचा अर्थ तुमची ई के वाय सी झालेली आहे. ज्या कुणाला ई के वाय सी करायची असेल त्यांनी हा स्टेप फॉलो करा.